पाटण विधानसभा मतदारसंघातील मंत्री शंभूराज देसाईंचे कट्टर विरोधक सत्यजित पाटणकरांना भाजपनं काल पक्षप्रवेश दिल्यानं पर्यटन मंत्री Shambhuraj Desai नाराज आहेत. मुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भेटून या पक्षप्रवेशाविषयी बोलणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. मंत्री Shambhuraj Desai यांच्यासोबत या संदर्भात बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील यांनी.
पर्यटन मंत्री Shambhuraj Desai आपल्यासोबत आहेत. काल आपल्याच मतदारसंघातील आपले विरोधक जे विधानसभेला लढले होते, पराभूत झाले होते, त्यांनाच भाजपनं पक्षप्रवेश दिलेला आहे. महायुतीमधले आता इतर घटक पक्ष जे आहेत ते युती धर्म पाळतायत की नाहीत हा प्रश्न निर्माण होतो यामुळं.
माझ्या मतदारसंघामधला जो प्रवेश तुम्ही सांगताय काल झाला, त्या बाबतीत मी माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांची आणि माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांची वेळ मागितलेली आहे. मी त्यांना समक्ष भेटून याच्या बाबतीतलं माझं जे काय मत आहे ते मी ह्या दोन्ही आमच्या नेत्यांना बोलणार आहे, त्यांच्याजवळ व्यक्त करणार आहे. दोन हजार चोवीसच्या विधानसभेला काल झालेल्या याच पाटणकरांचा पराभव मी पस्तीस हजार मतांनी केलाय. त्यामुळे मतदारसंघातलं लोकमत कोणाच्या बाजूने आहे, मतदारसंघातली जनता कोणाच्या बाजूने आहे, हे चार महिन्यापूर्वीच मतदान करून लोकांनी दाखवलेलं आहे.
पुढे जर्नलिस्ट मंगेश सोनेसह कृष्णात पाटील, झी मीडिया, मुंबई.